मुंबईकरांनो, रेल्वे वेळापत्रक पाहूनच घराबाहेर पडा, कारण आज मध्य आणि हार्बर रेल्वेवरती ब्लॉक असणार आहे. रविवारी पश्चिम रेल्वेवर मात्र ब्लॉक नाहीये. मध्य रेल्वेवरील रेल्वे रूळ, सिग्नल यंत्रणा आणि अभियांत्रिकी कामं करण्यासाठी आज MegaBlock घेण्यात आलेला आहे. पश्चिम रेल्वेवर काल मरीन लाईन ते माहीम दरम्यान रात्री ब्लॉक घेण्यात आला होता. पश्चिम रेल्वेवर आज दिवसकालीन कोणताही ब्लॉक नसणार आहे. कुठे आणि कधी हा ब्लॉक असेल पाहूयात. हार्बर मार्गावर पनवेल वाशी अप आणि डाऊन मार्गावर सकाळी 11 वाजून 5 मिनिटांनी ते दुपारी 4 वाजून 5 मिनिटांपर्यंत ब्लॉक असणार आहे. मध्य रेल्वे मुख्य मार्गावरती CSMT ते विद्याविहार दरम्यान अप आणि डाऊन धीम्या मार्गावरती सकाळी 10:55 ते दुपारी 3:25 पर्यंत ब्लॉक असणार आहे.